आफू देखाला हाल Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमझार तुमचा स्वागत. दिनांक 3 तारीख मंगळवाराल लोहारा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव अडी आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत व्हिलेज प्रोसेस लॅब व गाव शिवार फेरी काढवात आली होती. तसाच आदी सेवा केंद्र ग्रामपंचायत लोहारा अडी लोकांची उत्साहातून उमेदची हिना वारली आर्ट्स अँड गॅलरी आशियाना महिला बचत गटाच्या माध्यमातून आदिवासी भिंत चित्रकला, तडवी भिल्ल भिंत चित्रकला व वारली चित्रकला साकारवात आली होती. व आदी सेवा केंद्राच्या उद्घाटन लोहारा गावच्या विद्यमान सरपंच अंजू तडवी तसंच आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार, श्री विनोद मेढे गट विकास अधिकारी रावेर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत माहुरे सर, जिल्हा मास्टर ट्रेनर अजित जमादार, शासकीय अभियंता व तालुका मास्टर तसेच आदी साथी अन गावातलं गावकरी उपस्थित होतं. त्या गावकऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आहे. तर तसाच हिना वारली आर्ट्स अँड गॅलरी आशियाना महिला बचत गटनं तयार केलेली वारली पेंटिंग अन आदिवासी आश्रमशाळा लोहारा विद्यार्थ्यांना आकर्षक अशा आदिवासी कलातून बनायल्या वस्तूंची माहिती प्रकल्प साहेबांना लिहिली. तर हा अभियान तसाच आदिवासी वेशभूषातलं आदिवासींच्या परंपरा रीतिरिवाज दर्शवणार कलाकार बी या कार्यक्रमा मजार हजर होतं. तसंच गावकरी न ग्रामपंचायतचे सदस्य बी या कार्यक्रमाला उपस्थित होतं. तर देखत रहा Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.
जमादार सर आहेत आणि इतर सर्व पदाधिकारी आजच्या या लोहारा येथील जी काय आमची शिवार फेरी आहे, त्या शिवार फेरीसाठी उपस्थित आहोत. त्याचबरोबर आज आम्ही या ठिकाणी आदिसेवा केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. या आदिसेवा केंद्रामधून आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांसाठी विविध योजना एकाच ठिकाणी देण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यामध्ये जातीचे दाखले असतील, आधार कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, अशा विविध प्रकारचे दाखले आम्हाला या आदिसेवा केंद्रातून देता येतील. त्यासाठी आज आमचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर आमची गाव शिवार फेरी झाली, त्या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी गाव शिवार फेरीनंतर नकाशा तयार केलेला आहे की काय कुठे कुठे काय आहे. एक प्रामुख्याची बाब अशी आहे की गावाच्या बाजूने एक सुकी धरण आहे, गावाच्या बाजूने नदी वाहत आहे, की हे जे निसर्गाचे स्रोत आहे, वन विभागाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट जवळच आहे. या सर्व निसर्गाचा स्रोत आपल्याला या गावासाठी कसा उपयोगी पडेल याच्यासाठी आज आम्ही या गावामधून विकास आराखडा तयार करणार आहोत आणि या विकास आराखड्याला दिनांक 2 ऑक्टोबर रोजी मान्यता देऊन तो आराखडा आम्ही केंद्र शासनाकडे पाठवू आणि निश्चितच आमच्या या गावाचा कायापालट होईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
ते सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, इतर पदाधिकारी आहेत. आपल्या गावासाठी माननीय प्रधानमंत्री धरती आबा उन्नत ग्राम अभियान हे मागील एक वर्षापासून अभियान राबवलं जात आहे. यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातील 112 गावांची निवड झालेली आहे. तर त्यामध्ये आपलं लोहारा गाव समाविष्ट आहे आणि यापूर्वी सुद्धा या गावातील बरीच कामं आदिवासी विकास विभागामार्फत केली आहेत. तथापि मगाशी जे जमा